नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. प्रियांनो, गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करत आहो. व्हिडिओच्या माध्यमातून काही माझ्या प्रिय मित्रांना व्यसनाबद्दल समजण्यासाठी किंवा थोडीशी जाणीव होण्यासाठी मी व्हिडिओ काढण्याचा कायम प्रयत्न करत असतो. असो प्रियांनो, माझ्याकडं येणारी दोन प्रकारची लोकं असतात. एक असतात ज्याची व्यसनमुक्तीची इच्छा आहे आणि दुसरा असतो ज्याची व्यसनमुक्तीची इच्छा नसते. तर ह्या पेचामध्ये मी काय पडत नाही, कारण का कामाच्या दीर्घ अनु दीर्घकाळाच्या अनुभवामुळं हा माझा सुटण्यासारखा गुंता आहे. तर ह्यासाठी माझी उपचार प्रिन्सिपल खूप कॉमनली ठरलेले आहेत की बाबा ज्याची व्यसनमुक्तीची इच्छा आहे त्याला आम्ही व्यसनमुक्तीला मदत करतो आणि ज्याची व्यसनमुक्तीची इच्छा नाही, म्हणजे दारू सोडण्याची इच्छा नाही, कुठलं व्यसन सोडण्याची इच्छा नाही, तर त्याच्या मनामध्ये आम्ही व्यसनमुक्तीचा विचार रुजवण्याचा प्रयत्न करतो. आणि अनेकदा दोन्हीमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात यश पण मिळतं आणि अनेकदा अपयश पण मिळतं. पण आपण यशा अपयशापेक्षा थोडंसं यशावर बोलू. आणि अपयशावर तर खूप मोठे त्याच्या मागचे सायकोलॉजिकल रिझन्स असतात, त्याच्यामागचे मोठ्या प्रमाणात मेंदूमध्ये आलेले चेंजेस असतात, त्याला आपण विकृती म्हणू शकतो. तर तेही लोक दीर्घकाळाने का असेना पण व्यसनमुक्त होतात. व्यसनमुक्तीची इच्छा आणि व्यसनमुक्तीची इच्छा नाही, म्हणजे दारू सोडण्याची इच्छा आणि दारू सोडण्याची इच्छा या काही कायमच्या नसतात. याच्यामध्ये व्यक्तीचे मूड स्विंग खूप होत असतात. त्याला आत्ता वाटतं आपण नको प्यायला सोडून द्यावी आणि पुढच्या क्षणाला त्याला वाटतं आपण प्यावी. ह्याला वाटतं आता आपण सोडावी नाही, पिल्यानंतर काय घडलं की त्याला वाटतं मला सोडायचं. म्हणजे दोन्ही इच्छा ह्या अंतिम इच्छा नसून त्या इच्छा तीव्र भावनेतून आलेल्या असतात किंवा एखाद्या घडलेल्या भावनिक गोष्टीवर त्यांनी दिलेली त्या इच्छेतून एक प्रतिक्रिया असते. त्याच्यामुळं ती व्हॅलिड किती आहे, त्याची व्हॅलिडिटी, जसे कुरकुरे वगैरे आपण घेतो त्याच्यावर लिहिलेलं असतं सहा महिन्याची व्हॅलिडिटी, पंधरा दिवसाची व्हॅलिडिटी अशी असतील. ह्या इच्छेंची व्हॅलिडिटी किती असती हे ॲनालाइज करण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि ती व्हॅलिडिटी ॲनालाइज झाली की मग पुढं आपल्याला थोडंसं जस्टिफाय करू शकतं. तसं तर मी मोस्टली जस्टिफाय करायचा प्रयत्न नाही करत की हा सुधरल आणि हा नाही सुधरणार. एनिवे, तर इच्छेची व्हॅलिडिटीसुद्धा इथं मॅटर करते. बरं, ही इच्छा होण्याची आणि न होण्याच्या मागचे आपण मानसशास्त्रीय कारणं थोडक्यात समजून घेऊया.
अंतर्मन आणि बाह्यमन, कॉन्शियस आणि अनकॉन्शियस, व्यसनमुक्तीचा आणि व्यसनाधीनतेचा सगळा संबंध मानवी अंतर्मनाशी असतो. हे आपण एक जनरली सांगतो, न्यूरॉन्स संबंधी असतो, पण हे जनरल समुपदेशन करताना साधारण व्यक्तीला समजावं म्हणून मन आणि अंतर्मनाचे उदाहरणं खूप कारगर ठरतात आणि व्यक्तीला तो उपयोगी पडतात. पण असे सगळे बॉडीमध्ये कुठेही पाहिलं तर अशा काही गोष्टी आढळणार नाही, ते आपल्याला जाणवणारे सगळे प्रकार आहेत. तर ॲनिवे, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीची सोडण्याची इच्छा आहे तर ती अनेकदा कॉन्शियसली असती, बाहेर मनाची असती, अनकॉन्शियसली नसती, अंतर्मनाची नसती. आणि तिथं जाऊन त्यांनी कॉन्शियसली करावं एवढीसुद्धा त्याची इनिशियल स्टेजला क्षमता नसती. तसंच ज्याला दारू सोडायची नाही त्याचीही कॉन्शियसली इच्छा सोडायचीही नसती आणि अनकॉन्शियसली इच्छा सोडायची नसती. मग हा कॉन्शियस अनकॉन्शियसचा प्रवास थोडक्यामध्ये सांगायचा म्हणजे कॉन्शियसपासून अनकॉन्शियसपर्यंत जाणं म्हणजे डोंगरावरून खाली येण्यासारखं आहे. कारण का त्यावेळेस आपल्याला गुरुत्व आकर्षणाची ताकद आपल्याला मदत करते, डोंगरावरून खाली उतरताना आपल्याला काहीही त्रास होत नाही. पण कॉन्शियस टू अनकॉन्शियस he G journey आहे किंवा हा जो प्रवास आहे, ह्यातून विचारांना दिशा द्यायची आहे, विचार आपल्या अंतर्मनात रुजवायचे आहे, तर हा प्रवास याच्या उलटा आहे. तो म्हणजे मला डोंगराच्या खालून डोंगरावर चढायचा आहे. या प्रवासामध्ये मला थकावं लागतं, या प्रवासामध्ये मोठे कष्ट घ्यावं लागतात, या प्रवासामध्ये अडचणी असतात. आणि दुसरं उदाहरण म्हणजे आजपर्यंत मेंदू माझा वापर करत होता, तो मला त्याच्या गरजा भागवण्यासाठी माझ्या शरीराचा उपयोग करत होता. आता मला त्याचा वापर करून माझ्या शरीराचं, माझं कुटुंबाचं मला रक्षण करायचं आहे. याच्यावर मी कधीतरी वेगळा व्हिडिओ बनवलंच. परंतु ही जी इच्छा असती, या इच्छेची व्हॅलिडिटी मॅटर करत असती. ही इच्छा किती वेळ टिकणारी आहे, पुन्हा जाऊन पुन्हा काजव्यासारखी चमकणार आहे का, थोड्या वेळ इच्छा राहणार आहे, पुन्हा इच्छा जाणार आहे, पुन्हा इच्छा होणार आहे. तसंच दारू न सोडण्याची सुद्धा इच्छा आत्ता नाही आहे, पुढच्या क्षणाला होऊ शकते, पुढच्या दिवसात होऊ शकते, पुढच्या चार दिवसात होऊ शकते आणि पुन्हा ती जाऊ शकते का. म्हणून इच्छेची व्हॅलिडिटी लक्षात आल्यानंतर मद्यमुक्तीला दोन्हीही प्रकारात मला अनेकदा मी सांगत असतो, दोन्ही ठिकाणी मला अनेकदा यश मिळालेलं आहे आणि दोन्ही ठिकाणी म्हणजे सोडण्याची इच्छा आणि सोडण्याची न इच्छा याच्यात अनेकदा मोठं अपयशसुद्धा मिळालेलं आहे. पण ते यश महत्त्वाचं आहे, कारण का पिकून आलेल्या दाण्यांबद्दलच आपण त्याच्या ज्या माझ्या घरात भाकरी बनतायत ते पिकून आलेल्या दाण्याबद्दल आहे, जी नाही आली त्याच्याबद्दल नाही. परंतु ते अपयशसुद्धा कायमचं नाही, जे आजसुद्धा व्यसनमुक्ती त्यांना मदत करण्यात किंवा त्यांच्यात इच्छा पेरण्यात आम्ही जर का कळत न कळत अपयशी झालो असेल तर ते यशसुद्धा कायमचं अपयश नाही आहे.
त्याचं परिवर्तन यशामध्ये होऊ शकतं. तर हे फक्त मीच नाही, हा प्रत्येक मद्यपीचा जो मूड स्विंग आहे आणि त्या विचाराची व्हॅलिडिटी मॅटर करते. पण तो व्यक्ती ज्यावेळेस चांगलं समुपदेशन घेतो, मग त्याची इच्छेची व्हॅलिडिटी वाढते आणि तो त्या इच्छेला चिटकून राहतो. तर एक गोष्ट नक्की आहे, व्यसनमुक्ती शक्य आहे. धन्यवाद.